नमस्कार मंडळी, मी आहे प्रमिला आणि तुम्ही पाहताय Food Lab With Pramila हे यूट्यूब चॅनल. तर म्हटलं थंडी संपायच्या आत परत एकदा मस्त असे डिंकाचे खुसखुशीत लाडू बनवूया. तर त्यासाठीच मी आज इथे छान असे खुसखुशीत मऊसूत होणारे लाडू बनवले आहेत. प्रत्येकाची कशी लाडू बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, तर मी अगदी सोपी पद्धत वापरून इथे लाडू बनवले आहे. चला पाहूया हे लाडू मी कसे बनवलेत. लाडूसाठी लागणारे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे. त्यासाठी जाड बुडाची कढई मी गॅसवर गरम करायला ठेवली. त्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून मी खसखस छान अशी भाजून घेतली आहे. खसखस भाजताना मीडियम फ्लेमवरती खसखस भाजून घ्यायची. नंतर त्याच कढईमध्ये शंभर ग्रॅम मी अळीव घेतली आहे. अळीवसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. अळीव भाजायच्या अगोदर छान अशी निवडून घ्यायची, त्यामध्ये भरपूर कचरा असतो. ही सुद्धा आपण भाजून घेतली. आता त्याच कढईमध्ये मी येथे अर्धा किलो सुके खोबरे घेतले आहे. सुके खोबरे मी अशा पद्धतीने कापून घेतले आहे. इथे सुके खोबरे तुम्ही किसूनही वापरू शकता, पण इथे मी अशा पद्धतीने का कापले आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता हे खोबरे आपल्याला थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरे भाजून झाले, आता मी काढून घेतले एका परातीमध्ये. त्यानंतर मी येथे अर्धा किलो खारीक घेतली आहे. इथे मी फोडलेली खारीकच घेऊन आले आहे दुकानातून. जर तुम्हाला खारीकची पावडर भेटली तर अतिउत्तम, आणि नाहीच भेटली तर खारकामधल्या बिया काढून घ्यायच्या, तुकडे करायचे आणि उन्हामध्ये सुकवायची आणि नंतर अशा पद्धतीने खारीक आपल्याला भाजून घ्यायची. खारीक आपण परातीत काढून घेतली. आता आपल्याला कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि तुपामध्ये आता आपण ड्रायफ्रूट हे तळून घेणार आहोत. ड्रायफ्रूटमध्ये मी शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम अक्रोड आणि शंभर ग्रॅम काजू घेतले आहे. हे ड्रायफ्रूट आपल्याला छान असे खरपूस यामध्ये भाजून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही जर तुपामध्ये नाही भाजले ना तरीही चालतील, पण मी इथे तुपामध्ये छान असे खरपूस भाजून घेते. पण जर ड्रायफ्रूट हे तुपामध्ये भाजले तर लाडूमध्ये याची चव खूपच छान लागते. हलकासा ड्रायफ्रूटचा रंग बदली झाला आहे, आपण हे काढून घेऊया. आता परत त्याच कढईमध्ये दोन ते तीन मोठे असे चमचे मी तूप घालून घेतलं आहे. आता आपल्याला ह्या तुपामध्ये डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी दीडशे ग्रॅम डिंक घेतला आहे आणि डिंक मस्त छान असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तूप हे चांगलं गरम झाल्यानंतरच हा डिंक घालायचा, म्हणजे छान असा डिंक फुलतो. डिंकसुद्धा आपण मस्त असा तळून घेऊया. डिंक तळताना थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा, म्हणजे त्याला फुलायला छान अशी जागा भेटते. आणि ह्या डिंक अशा पद्धतीने मी सगळा तळून घेतला आहे. इथे सगळं साहित्य आपण छान असं खरपूस भाजून घेतलं आहे आणि आता हे सगळं थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. लाडू बनवण्यासाठी इथे आपण जे जे साहित्य वापरलं आहे त्यामध्ये पौष्टिक गुणधर्म आहेत, त्यामुळेच तर आपले लाडू मस्त असे पौष्टिक होणार आहेत.
आता आपण खारीक आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेऊया. बारीक करत असताना थोडं थोडं करून घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित हे बारीक होतं. मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की मी खोबरं या पद्धतीने कापून घेतलं आहे, तर ह्यासाठीच मी इथे खारीक जी वापरली आहे ती तुकड्यांमध्ये आहे आणि म्हणूनच मी खोबऱ्याचे असे मोठे मोठे काप करून घेतले होते. अशा पद्धतीने खारीक आणि खोबरं एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलं तर पटकन हे बारीक होतं. आता खारीक खोबरं बारीक करून झालं आहे माझं. आता डिंकसुद्धा मिक्सरच्या भांड्यातच मी बारीक करून घेते आहे. या पद्धतीने जर डिंक मिक्सरच्या भांड्यात बारीक केला तर लाडू खाताना त्याची कचकच लागत नाही आणि व्यवस्थित हा बारीक होतो. तर डिंकसुद्धा बारीक करून झाला आहे, हा सुद्धा आपण यामध्ये सगळा काढून घेऊया. डिंक बारीक करून झाल्यानंतर आपण येथे ड्रायफ्रूट हे बारीक करून घेऊया. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, डिंक आपण बारीक करून झाल्यानंतरच ड्रायफ्रूट हे बारीक करायचे, म्हणजे उरला सुरलेला डिंक जर भांड्याला चिकटलेला असेल तर तो सुद्धा ह्यामध्ये व्यवस्थित बारीक होतो आणि व्यवस्थित हे भांडंसुद्धा आपलं क्लीन होतं. आता इथे ड्रायफ्रूट आपले सगळे बारीक करून झाले आहेत. लाडूसाठी लागणारं सगळं साहित्य बारीक करून आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करता येईल. यामध्ये मी अर्धा जायफळ हे किसून घालते आहे. जायफळामुळे लाडूला छान असा स्वाद येतो. यामध्ये तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. मी येथे वेलची पावडर नाही घातली आहे. घातलेली जायफळ पावडर आपण यामध्ये चांगली व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण भाजून घेतलेली खसखस आणि अळीव घालून घेऊया. आता इथे मी अळीव आणि खसखस मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केली नाही, अशीच ठेवली आहे. ही लाडूमध्ये दिसायला खूप छान दिसते आणि दाताखाली जेव्हा अळीव येते तेव्हा ती खायलाही भारी लागते. लाडू चवीला गोड लागावे म्हणून आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर कढईमध्ये मी तीनशे ग्रॅम गूळ घेतला आहे. आपल्याला गूळ हा पातळ करून घ्यायचा आहे, गुळाचा पाक वगैरे इथे करायचा नाहीये. त्यासाठी गूळ हा मी किसून घेतला आहे, म्हणजे पटकन हा पातळ होईल. फक्त हलकासा याला बुडबुडा आला की आपल्याला गॅस बंद करायचा आणि गुळाचा पाणी तयार झालेलं हे आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं. आता इथे आपण तयार केलेलं गुळाचं पाणी घातल्यावर कलथ्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आता हे गरम आहे. जर लगेच आपण हाताने मिक्स करायला गेलो तर आपल्याला इथे चटका बसू शकतो. मग सुरुवातीला आपण कलथ्यानेच हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता थोडंसं गार झालं आहे तर मी हाताने चांगलं व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते, म्हणजे सगळं साहित्य कसं एकदम छान असे व्यवस्थित मिक्स होईल. आता हे गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत, म्हणजे लाडू हे पटकन वळले जातात. इथे मस्त असा गोल गरगरीत आपल्याला मध्यम आकाराचा लाडू बनवून घ्यायचा आहे. आता इथे मी मध्यम आकाराचाच लाडू बनवते, म्हणजे कसा एक जरी लाडू खाल्ला तर तो पटकन संपतो, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लाडू वळून घ्यायचे.
तर असेच सगळे मी लाडू आता इथे वळून घेते, लाडू बांधून घेते आहे. लाडूसाठी जे साहित्य मी घेतलं त्यामध्ये दोन किलो लाडू एकदम व्यवस्थित तयार होतात. दोन किलो लाडू बांधायला उभं राहून शक्यच नव्हतं, माझे पाय दुखायला लागले म्हणून मी खाली बसून घेतलं आणि खाली बसून कसं व्यवस्थित हे लाडू वळता येतात, छान असे बांधता येतात. लाडू बांधायला बराच वेळ लागला आणि मस्त असे दोन किलोचे लाडू माझे तयार झाले. दोन किलोमध्ये मीडियम आकाराचे साठ लाडू येथे तयार झाले. आता एक लाडू मी तुम्हाला इथे तोडूनही दाखवते. छान असा मऊ खुसखुशीत लाडू तयार झाला आहे. तर तुम्हाला ह्या डिंकाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.